जेवणाचा मेनू, आमची फिल्डिंग आणि ही बिळीचं ताट. पण सोमानी लय कसर सोडली नाही. कुठं जायचं म्हणला?
जिमला जायचं ना तुम्ही काल संध्याकाळी?
काल ना?
हा.
काल आम्ही संध्याकाळी 8, 8:30 आम्हाला त्या वक्रतुंड मिसळायलाच वाजले.
9 वाजले माझ्या रिटर्न यायला. 9 वाजले, 9.
9 वाजले होते ना?
9 झाले त्या.
किती वाजता गेले होते?
आम्ही 4 वाजता गेलो.
4 वाजता गेलतो.
एवढं वेळ काय गेलो?
त्या मंदिरातच एक दीड दोन तास गेले असतील, एक दीड तास.
गजानन महाराज मंदिर ना?
बसले होते तिथं.
हम्म.
भारी वाटतंय एकदम शांत.
चलत जायला 20 मिनिटं तर.
हम्म.
अर्धा तास लागत असेल.
कुठं जायला?
चौकात.
चौकात त्या.
तू खरा.
ते काय किलोमीटर 2, 5-10 किलोमीटर होतं. 10 मिनिटं झाले.
दमादमाने गेलो आम्ही, मंदिरात गेलो.
आम्ही इथं मंदिरात जाऊन थांबलो होतो आम्ही.
मंदिरात गेलो. मंदिर भारी पण शांत एकदम.
हा, मंदिर लय भारी.
अख्ख्या आळंदी आळंदीने ह्या आजूबाजूच्या परिसरात एवढं शांत कुठंच
हम्म.
स्वच्छता, स्वच्छता, स्वच्छता.
वातावरण वातावरण भेटायचं नाही शांत.
ऊस कसा सुद्धा दिसत नाही, झाडाचा पाला सुद्धा दिसत नाही खाली पडलेला.
नाही नाही, लोकांना अशा टायमाला गाणं बी करू वाटत नाही.
आणि किती झाड आहेत तिथे?
हा.
तिथे किती झाड आहेत, पाला सुद्धा खाली दिसत नाही.
अख्ख्या ह्या परिसरात एवढी शांतता कुठं नसन.
हम्म. भारी एकदम उंच गेलं तर लय भारी वाटतंय.
तिथे एक विशेष म्हणजे CCTV व्यतिरिक्त माणसं लक्ष ठेवून येतं.
हम्म.
मंदिरात मोबाईल सुद्धा काढून देत नाही.
नाही काढून दिला मोबाईल आम्हाला.
हा, नाही.
अजिबात नाही.
अजिबात.
नितीन सरांनी काय केलं, हळूच मोबाईल काढला, फोटो काढणार होतं. तेवढ्यात म्हणलं, फोटो काढलाय का?
माऊली <laughs> माऊली फोटो नाही काढत.
माऊली फोटो ना काढू उठणार.
हा, नाही.
दावा बरं फोटो काढलाय का? नाही काढला म्हणले, मग गेला मागारी.
नव्हतं का?
हम्म.
नंतर मोबाईल खिशातून बाहेर काढला तुम्ही म्हणला.
भारी.
जेव्हा जेव्हा बेळ खा.
आमची गंमत सांगतो. मी गायत्री तिघं आम्ही तिकडून येत होतो.
हम्म. हम्म.
आम्हाला काय माहिती पोलीस धरते म्हणून.
हम्म.
धरलो बुवा.
नवीन नवीन आलेले.
नवीन नवीन.
हम्म.
आणि मी म्हणलं ह्यो आला तिकडून गावाकडून याला आणाय गेलो तो.
हम्म.
आणि नाही म्हणला, 500 रुपये दे.
हां.
500 नाही, 2000 सांगितले होते.
2000 म्हणला, 500 नाही म्हणला.
2000.
2000 म्हणला ना, कशासाठी?
2000 दे म्हणला.
हम्म.
लायसन नव्हतं आहे ना तुमच्याकडं? रूमवर लायसन होतं तुमचं.
हा.
हम्म.
2000 दे म्हणला. हे म्हणले मी घेऊन येतो.
हम्म. हम्म.
नाही नाही म्हणला, 500त करा. तो घ्यायला तयार झाला.
हां.
नंतर समजा म्हणले हिला मोबाईल काढ, व्हिडिओ काढ.
हां.
त्याने बघितलं व्हिडिओ काढताना, ही व्हिडिओ काढते, 2000 काढ चला आता.
<laughs> मला
परत म्हणला आधी 500 तयार झाला.
मग किती घेतले?
हे कळालच नाही आणि व्हिडिओ का
500 दिले.
हां.
काढायला लावला.
पण तो म्हणला ना, नाही नाही, आता 2000 द्यावं लागेल.
म्हणजे घेतलेच होय 500?
हा.
मग याच्यामुळेच पोलिसांचं नाव बदनाम आहे.
500 घेतले ना. पैसे घेते, पैसे घेते, सोडित नाही तर कोणता पोलीस असू दे.
घेतेत म्हणून.
ती बी ऑनलाईन नाही, कॅश द्यायची. ऑनलाईन म्हणजे समजा डिटेल भेटतात ना, कॅश द्यायची तर घेते.
खात्याला माहिती जाते ना.
हम्म.
हे केलं पोलिसांनी.
कॅश खिशात घालता येत असते ना.
हा, खिशात घालतात ना मग.
याच्यामुळेच पोलिसाचं नाव बदनाम आहे.
म्हणजे 10-15 मिनिटात तर असते.
जुन्या काळात काय म्हणाय माहिती, 100ची पत्ती.
हा.
पोलिसाला किंमत अशी 100ची पत्ती दाखवा.
हम्म.
म्हणजे असं नाही केलं पाहिजे पोलिसांनी.
आता काय होतं समजा, आता इथं राहतोय आपण, काय होतं, आपण इथं राहतोय समजा, मग हे लोकल झालं का नाही आपल्यासाठी ते एकच.
हां.
किलोमीटर, मग 1 किलोमीटर धरायला पाहिजे का नाही?
नाही.
एवढं तेवढं काय?
मग नंबर सांगतोय तू, बिल्डिंगचं नाव सांगतोय, मग याच्यापेक्षा.
अहो, आम्ही म्हणजे ना नाईट ड्रेसवरच होतो, म्हणजे आपलं वापरायचे कपडे, आणि दर्शनासाठी गेलतो 10च्या नंतर.
हम्म, हम्म.
10 नाही, 10:30.
तरी बी धरलं का?
हा, मग येताना दर्शन, आम्ही तिघ होतो म्हणून.
हम्म,
आम्ही सांगायचो आम्ही इथंच गेलतो मंदिरात, इथलेच आम्ही, आमचा ड्रेस बघा, आम्ही काय लय लांब नाही जाणार.
हम्म, हम्म,
तरी ती घ्यायची, ती एवढं घेत होतं, नाही तर म्हणतात मग आम्ही फाईन जास्त भरतो ऑनलाईन.
माझ्या डोक्यात काय आहे? लाडक्या बहिणीला प्रत्येक 1,500 रुपये द्यायचं.
हम्म.
चुकी छोटी असो किंवा मोठी, त्यांना इन्कम सोर्स कुठून आहे?
हां, बरोबर आहे. हं.
इन्कम सोर्स कुठून आहे?
कुठून आहे?
चुकीचा माणूस जेव्हा वागणार आहे
हम्म,
त्याला पैसे घ्यायचेच ना 100%.
हम्म, हम्म,
इन्कम सोर्स तयार करायचेच ना. त्यांचं काय टार्गेट, डेली टार्गेट असेल तेवढं ठेवायचं की आज बाबा हेल्मेट नसणारे धरायचे आपल्याला, हे ते ते असं.
हम्म. हां.
हो, कांदा द्या आम्हाला.
हे नाही
तो कांदा द्या.
कांदा दुसरा छोटा कांदा.
हे संपून नंतर घेऊ.
कांदा लय मागे मागे.
अहो, 10 एकर कांदा आहे आपला.
आम्ही थोडी आपली कॅरेट आणली.
अरे एकरात 80,000 झाल्यात.
हा, तुमचं असं 10 एकर इथं खायला आहे का?
किती लाख रुपये झालं मग? काय 80,000 झालं?
मग दादा तू येताना आणाय पाहिजे कांदे.
हा.
हं?
कवा घरी गेलो?
गॅस टाकीत ओतून आणलं असतं ते जमलं असतं.
किती झालं?
हा, गॅस टाकी ठेवून आणले आणले ना, कांदा
होय nitinaswar.
अरे
आणाय पाहिजे.
ओतून ओतून.
गॅस टाकी नाही आणली, याचा कांदा आणली मी.
nitinaswar, कांद्याची किती
हा.
आणलेली गॅस टाकी नाही आणली मी.
पट्टी होती?
आता खाली गेले ना, 50 रुपये किलो कांदा आहे आणि आपल्याला एक टायमाला पण 1 किलो लागून मला वाटतं कांदा.
80. मग
तुमच्या घरीच कांदा लय मोठा.
कोणाचं पण आणायचं कधी?
आणायचा पण कधी.
ते लाल कांदा आहे, टिकत बी नाही असं गावरानमध्ये.
मग काय?
म्हणजे हळू कांदा आहे म्हणा, है का?
हा.
हळू कांदा ना.
हम्म.
कसलं तरी तुफान आलंय,
फक्त चिटू इथे.
पहिलं बरं का,
कसलं तरी तुफान आलं, त्यामुळे कांदा आणतात लोक लगेच.
हे आळंदी या देहू या परिसरात ना साधारण लोक यायचे, म्हणजे ज्याची परिस्थिती नाजूक आहे ते रूम रेंट कमी राहायचा. पण तुमच्या बिल्डिंगकडे याच्याकडे बघून असं वाटतं चायला लई रिच नात खोळा नाही ते म्हणजे.
हे एका बिल्डिंगमुळं इथं भाडं वाढलं.
हम्म. मग ती पलीकडली बिल्डिंग तयार त्याच्यामुळे तयार झाली. ही जर फुल झाली याचा अर्थ शेजारच्यांना वाटलं ना की पलीकडलं प्लॉटिंगला बी आता किंमत आली, मग डायरेक्ट इथं जागाच नाही ठेवली, स्पेसच नाही राहिलं म्हणलं.
इथे लय चांगले चांगले लोक राहतात, म्हणजे मोठ्या लोकांना.
चांगले चांगले नाही, एवढी बिल्डिंगची किंमत नादच करत नाही.
हम्म.
एक फ्लॅट घ्यायचं मला आयुष्य एखाद्या फॅमिलीचं.
आपल्या बिल्डिंग
माझा एक प्रश्न राहिला, या फ्लॅटमध्ये जी माणसं आहेत त्यांचे व्यवसाय काय असतं एवढे? हम्म?
आपला पार्किंगला BMW दिले.
इथं नाही, रस्त्याला गेलो किती मोठ्या बिल्डिंग आहेत पलीकडे, त्या बी किती लोक राहतात इथं. मग ह्या लोकांचे व्यवसाय काय असते?
नाही तर पिंपरी साईडला काम म्हणजे हे आहेत ना कंपन्या मोठ्या, इथून म्हणजे अपडाऊन करतात.
करतात का?
हा, आहे ना
आता IT park हिंजवडीला, हिंजवडीला IT park.
20 kilometre का? हा. आहे ना, 20 किलोमीटर जायसारखं ना.
हा मग. हा, लोक इथून अपडाऊन करतात.
बरोबर.
लोक आवडीने बाजरीची भाकर खाऊ वाटते लोकांना सिटीमध्ये. तो ये आपल्या इथे 20 रुपयाला, 30 रुपयाला लिहिले तरी खाते लोक. भेटत नाही हा नाही. 20 रुपयाला रोटी म्हणले हो, 15 रुपयाला आणि त्याला 20 रुपयाला चपाती होती मी श्रीगोंद्यात पाहुणचार हॉटेलला. तर काय सांगायचं?
चपाती 20 रुपयाला?
हा, हे विचार.
हा, आम्ही जेवायला गेलो त्या दिवशी.
विषयच नाही म्हणलं.
20 रुपयाला होती तिकडं.
मागले.
आलाय तिकडं.
हा?
मला आलाय 20ला.
परवडत नाही आजकाल बाहेर जेवण.
बाहेर नाही अजिबात परवडत.
आम्ही फक्त बाहेर ती बी मित्रा पित्रांनी खायला घातले तरच. अतुल थोरवेन खायला घातला आम्हाला, पवनने काल मिसळ खायला घातली. होय, त्यांच्या त्याच्या नावाचं होतं.
मिसळ कुठे?
चौकात.
वक्रतुंड माहिती आहे तुम्हाला?
वक्रतुंड मिसळ.
गेल का कधी?
कोणतं?
वक्रतुंड.
देऊ फाट्याला समोर आहे डायरेक्ट वक्रतुंड.
हा.
एक्झॅक्ट समोर बघायचे त्या चौकात.
लय गर्दी असते तिथे.
हा, नाही.
गर्दी म्हणजे एक नंबर चालतंय वक्रतुंड मिसळ.
कोण कोण?
हा?
कोण कोण?
आमचा मित्र.